आजच्या कवितेचे शीर्षक आहे हुंदके आणि कवी आहेत सुरेश भट, आपल्या दुःखाचे कवी, विदर्भाचे कवी. तर चला ऐकूया त्यांची कविता हुंदके. वागणे माझे जरी साधेच होते, दाबलेले हुंदके ताजेच होते. पीत मी गेलो जरी पेला रिकामा, झिंगण्याचे हाय बोभाटेच होते. ते मुके अश्रू न होते माणसांचे, ते सुखांचे सभ्य कांगावेच होते. मी जिथे गेलो तिथे निश्चिंत होतो, दुःख माझे माझिया मागेच होते. हे आता देती मला खांदा कशाला, प्राण ज्यांनी घेतला ते हेच होते. मी न केली खंत माझ्या चेहऱ्याची, पाहिलेले चेहरे माझेच होते. नीज ती होती अखेरची तरीही, अंतरी माझ्या कुणी जागेच होते. गाव सोडायास केली मीच घाई, लोक मी गेल्यावरी आलेच होते. काय तू केलेस आयुष्या फुलांचे, श्वासही माझे कसे काटेच होते. धन्यवाद.